सन 2013-14 पासून अडचणींचा सामना करत कारखाना आज विस्ताराच्या दिशेने. नामदार हसन मुश्रीफ यांच्या सहकार्यामुळे गळीत हंगामास मिळाली गती. आधुनिकीकरण, विस्तार आणि इथेनॉल प्रकल्पासाठी कारखान्याची भक्कम पावले. आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याचे सध्या कारखान्यात विस्तारीकरणाचे आणि आधुनिकीकरणाचे काम पूर्ण करणं आवश्यक आहे. यामध्ये मुख्यत्वे मिल टर्बाईन, बॉयलर आणि बॉयलिंग हाऊस विभागात सुधारणा होत असून गाळप क्षमतेत वाढ करून ती 3500 मेट्रिक टन प्रतिदिन करण्याचं उद्दिष्ट आहे, असं संचालक सतीश पाटील यांनी स्पष्ट केलं. ते पुढे म्हणाले की ही सर्व कामे शेतकरी, सभासद, कर्मचारी आणि कामगार यांचं हित लक्षात घेऊन सुरू असून प्रत्येक निर्णय पारदर्शकपणे घेतला जातोय. कारखान्याच्या यशामध्ये सगळ्यांचाच वाटा असल्याचं त्यांनी नमूद केलं. शिवाय जुन्या यंत्रसामुग्रीमुळे होणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे बदल हाती घेतले असून त्याचा सकारात्मक परिणाम आगामी गळीत हंगामावर होणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आता त्यासंबंधी शासनानं म्हणजे RGDनं चोथे नावाच्या अधिकाऱ्यांना डेप्यूट केलेला आहे, चौकशी अधिकारी म्हणून त्यांना नेमलेला आहे. आता त्या चौकशीत ज्या गोष्टी सत्य आहेत त्याच्यातल्या सर्व बाहेर येतील चौकशीमध्ये. आता जे ऑडिटर जे नेमलेले होते आपले इंटरनल ऑडिटर आपण जे म्हणतो ते सुशांत फडणीस होते. ते सुशांत फडणीसनी त्यांच्या सकृतदर्शनी जे त्यांच्या निदर्शनास जे काही गोष्टी आलेल्या आहेत त्या संबंधित त्यांचं कर्तव्य त्यांनी केलेलं आहे. आता याच्या ही सगळी बाब आता न्यायप्रविष्ट झालेली आहे. आता या संबंधित लवकरात लवकर त्याचं दूध का दूध पाणी का पाणी बाहेर येईल की चोथे ज्यावेळी त्याचा अहवाल सादर करतील त्यावेळी निश्चितपणे त्याचं सर्व बाहेर येईल. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, एखादी घटना अशी काही घडल्यानंतर कारखान्याची मालमत्ताचा जर विचार लक्षात घेतला किंवा एकूण असणारी प्रॉपर्टी आमची जर सगळी लक्षात घेतला तर निश्चितपणे आपल्याला कर्ज पुरवठा करायला KDCची कोणतीही हरकत असण्याचं काही कारण नाही. कारण का निश्चितपणे इतर कारखान्याच्या तुलनात आपला कारखान्याचा जो कर्ज पुरवठा झालेला आहे तो निश्चित कमी प्रमाणात आहे अजूनही. कारण काय अशी इतर कारखाने जर आजूबाजूचे जर तुम्ही उदाहरण कोणाचं नाव घेणं योग्य राहणार नाही, पण आजूबाजूच्या कारखान्यापेक्षा निश्चितपणे आपलं कर्ज हे कमी आहे आणि त्याच्यामुळं आणि कमी कालावधीमध्ये आपला हा कारखाना जास्त क्रशिंग केल्याशिवाय हा कारखाना निश्चित नफ्यात येणार नाही. त्यामुळं आत्ताचा ह्या सीझनला आम्हाला निश्चित आम्हाला अनुभव आलेला आहे की लक्षात आलेला आहे की जर आपल्याला हा कारखाना चांगला सुस्थितीत जर चालवायचा जर झाला तर आपल्याला 100% एक्सपान्शन केल्याशिवाय, क्रशिंग कॅपॅसिटी वाढवल्याशिवाय, कमी कालावधीत गाळप जास्त केल्याशिवाय हा कारखाना नफ्यात येणार नाही. त्यामुळं त्या दिशेनं मुश्रीफ साहेब आम्हाला शब्द दिलेत आपल्या बोर्डाला की जेणेकरून की हा कारखाना जेवढा चांगल्यात चांगला चालवता येईल याच्याकरता निश्चित आपल्याला त्यांची मदत होणार आहे. बोर्ड एक जिन्शीनं आम्ही सगळे आता काम करत आहोत. अनेक सगळी आमच्यातली मंडळी मग वेगवेगळे मतप्रवाह कोणाचे असले तर ते बाजूला ठेवून हे चांगलं करण्याकरता सर्वांचं एकरूपपणानं आपण आता आम्ही काम करत आहोत, हे त्यातलं महत्त्वाचं आहे. तर त्या प्रामुख्यानं मिलमधला जो बदल आहे, मिलमध्ये बदल करणे, त्याच्यानंतर केन अनलोडर जो आहे तिथंसुद्धा काही बदल करणं अपेक्षित आहे, तर ते, आणि त्याच्यानंतर बॉयलर
बॉयलर आणि टर्बाईन,
आणि टर्बाईन ह्या प्रामुख्यानं, आणि दुसरं सायलो जी साखर जी बाहेर पडते तिथं सायलो सिस्टीम बसवायचं असं केलेलं आहे.
नवीन सायलो फिटिंग.
सायलो सिस्टीमचा फायदा काय आहे, किमान एका शिफ्टची साखर त्याच्यामध्ये स्टोरेज होऊ शकते आणि मॅनपॉवर कमी लागते. आणि त्याच्यामुळं जे आत्ता पूर्वी कसं होतं की आपण हाताने वजन करायचो, म्हणजे हाताने पोत्यातलं कमी जास्त माल करायचो, त्यामुळं त्यात कारखान्याचा लॉसेस व्हायचे त्याच्यामध्ये. आता सायलो सिस्टीममध्ये काय होते की समजा एकदा 50 किलोचं एकदा सेट त्याला सेट करून दिला की 50 किलोच ती साखर पॅकिंग होईल आणि स्टिचिंग होईल त्याचं ॲटोवरच सगळं हे, आणि मॅनपॉवर कमी लागेल, ॲटोवर होईल आणि एका शिफ्टची पूर्ण साखर त्या सायलोमध्ये स्टोरेज राहील. म्हणजे जेणेकरून जो आत्ता आम्हाला या सीझनला काय जो त्रास जाणवला तर ते त्रास सगळे यातनं निघून जातील. अशा पद्धतीची साधारण KDCच्या अधिकाऱ्यांच्या समवेत आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या समवेत अशा पद्धतीच्या ह्या आमच्या टेक्निकल सर्व ॲडवायझरनी, कन्सल्टंटनी आपल्या अधिक आपल्या बोर्डातल्या आता स्वामी महाराज असतील, सगळीच मंडळी आमची चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकांनी ज्या ज्या आम्हाला उणिवा जाणवलेल्या आहेत त्या करून घेण्यासंबंधी आपल्याला KDCकडनं ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. आनंदाची गोष्ट आहे की या ज्या किरकोळ गोष्टी या सगळ्या ज्या जर झाल्या तर 3500च्या वर कारखाना चालायला कोणतीही अडचण राहणार नाही. आहे या सगळ्या सिस्टीमवर ह्यात बदल करून घेणे हाच त्यातला पर्याय आहे. कारण का आता 5000चा जर करायचा म्हटलं तर हा सगळा कारखाना काढून नवीन करावा लागेल अशी परिस्थिती आहे. कारण का तसं करणं या सिस्टीमवर शक्य नाही, म्हणजे आहे या परिस्थितीवर.
यावेळी chairman Prakash Pattade, vice chairman Prakashrao Chavan, संचालक विद्याधर गुर्बे, शिवराज पाटील आदींसह अन्य संचालक मंडळ सदस्य उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.